नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. नमस्कार. Very nice. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी विषयाची आळाशी कविता, हनुमंत चांदगुडे यांचं काव्य आज आपण गाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी आपण याच्या आधी प्रॅक्टिस केलेली आहे, त्या पद्धतीनं आपल्याला गीत गायन करण्याचा सराव करायचा आहे. तर करूया सुरू मग? चला, okay, start. Thank you. Scout clap go. धन्यवाद.